जळगावच्या पारोळा तालुक्यातील चोरवड, टिटवी, महिंदळे, भोंडण या गावामधील शेतकरी जलसंकटात सापडले असून पिण्याच्या पाण्याच्या आणि शेती शेती सिंचनाचा तुटवडा जाणवत असून कायमस्वरूपी दुष्काळी परिस्थिती निर्माण होते. त्यामुळे आज दिनांक नऊ मार्च रोजी दुपारी एक वाजता केंद्रीय जलशक्ती मंत्री सी आर पाटील यांची भेट घेत जळगाव विमानतळ येथे जलशक्ती मंत्री सी आर पाटील यांना ग्रामस्थांनी निवेदन दिले आहे. पाणी सोडण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली असून गिरणा कॅनल चोरवड गावापासून केवळ सहा किलोमीटर अंतरावर असून या गावांना कॅनलद्वारे पाणीपुरवठा होत नाही. परिणामी शेतकरी मका, गहू, ज्वारी, बाजरी, हरभरा यासारखी रब्बी पिके पाण्याअभावी करपून जात आहे. या समस्येवर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी गिरणा कॅनलमधून सब कॅनल तयार करून या गावांना पाणीपुरवठा करावा अशी मागणी शेतकऱ्यांनी यावेळी केली आहे. महिंदळे गावातील दोन किलोमीटर अंतरावर असलेल्या पाट कॅनल पाच पांडव अंजनी नदी खोऱ्यात पाणी सोडल्यास या भागातील पाणी टंचाईचा प्रश्न सुटेल. या संदर्भात तातडीने सर्वेक्षण करून आवश्यक उपाययोजना कराव्या अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे व शेतकऱ्यांनी यावेळी केंद्रीय जलशक्ती मंत्री सी आर पाटील यांच्याकडे केली आहे.
काही शेतकऱ्यांनी आता आपली भेट घेतलेली, आपल्याला निवेदन दिलं आहे. गिरणा नदीच्या पाण्याच्या संदर्भातला प्रश्न आहे.
तो आम्ही घेऊन घेतला आहे.
अद्यापही.
आम्ही आमच्या मंत्रालयामध्ये चर्चा करू आणि जे काही योग्य होत असेल, आमच्या अधिकारमध्ये असेल, ते सर्व करू.
सर, औरंगजेबाच्या कबरेवरून सत्ताधारी आक्रमक झालेले आहे याच्यामध्ये काय सांगा?
ते तो माझा विषय.
केंद्रीय मंत्री सी आर पाटलांना निवेदन दिलंय, काय निवेदन नेमकं होतं?
जळगाव जिल्ह्यातील पारोळा तालुक्यातील चोरवड, भोंडण, टिटवी तसंच भडगाव तालुक्यातील पडासखेडा व महिंदळे या पाच गावांमध्ये आज विहिरींनी तळ गाठल्यामुळे शेतीचा पाण्याचा प्रश्न आणि पिण्याचा पाण्याचा प्रश्न मोठा प्रमाण मोठ्या प्रमाणावर तीव्र टंचाई निर्माण झालेली आहे. मोठ्या प्रमाणावर प्रश्न पाण्याचा प्रश्न तयार झालेला आहे. चार किलोमीटरला जामदा डावा कालवा गिरणा पाटबंधारे विभागातनं मोठा कॅनॉल आलेला आहे. पाच किलोमीटरवर पाणी समोर दिसतंय, मात्र आम्हाला आम्ही खाली आल्यामुळे, आमच्याकडे दुर्लक्ष झाल्यामुळे, आमच्याकडे कॅनॉल नसल्यामुळे, सब कॅनॉल नसल्यामुळे आज आमचे पिकं जळून जात आहेत. आम्हाला प्यायलाही पाणी नाही आहे. तर आमची राज्य सरकारकडे ही मागणी आहे की जो गिरणा पाटबंधारे विभागाचा डावा कालवा आहे त्या कॅनॉलमधनं आम्हाला सब कॅनॉल तयार करून आम्हाला या चारी पाची प गावांना पिण्याच्या पाण्यासाठी आणि शेती सिंचनासाठी पाणी उपलब्ध करून द्यावं. जवळपास दोन हजार हेक्टर जमीन ओलिताखाली यामुळे येणार आहे आणि कायमस्वरूपी पिण्याचा आणि सिंच शेती सिंचनाचा प्रश्न सुटून आमचे चोरवड, भोंडण, टिटवी, महिंदळे या गावांचा कायमस्वरूपी पाण्याचा प्रश्न सुटणार आहे. म्हणून आमचे नामदार जलशक्तीमंत्री सी आर पाटील साहेबांकडे आम्ही निवेदन दिलं आणि त्यांना सांगितलं की साहेब आम्हाला पाणी द्या, समोर पाणी आहे आणि आमच्या इकडे पिकं जळत आहेत, आम्हाला पाणी नाही. तर सत्तर वर्षापासून जो पाण्याचा प्रश्न आम्ही मागणी करतोय त्यासाठी आम्हाला न्याय द्यावा, एवढी मागणी करण्यासाठी आम्ही या ठिकाणी त्यांना निवेदन दिलेलं आहे.
आपलं नाव सांगा.
मी ॲडव्होकेट विश्वासराव भोसले, पिंपरखेड, तालुका भडगाव.